आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत 29 जानेवारी रोजी रात्री 9 वाजेच्या दरम्यान राकेश ससाने हे आपल्या राहत्या घराजवळ मित्रांसोबत शेकोटी शेकत असताना सचिन केशव पाटील याने पाठीमागे येऊन हातातील धारदार शस्त्राने डोक्यात व खांद्यावर मारून दुखापत करत धमकी देऊन तिथून फरार झाला होता. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गंगापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने सातपूर परिसरातून बंधारे मळ्याजवळून सापळा रचत त्यास ताब्यात घेत सलोख तपास केला असता त्याने त्याचा साथीदार अनिल सुभाष चिंतामणी याचबरोबर घेऊन चैन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 4,81,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.